रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये जोरदार पाऊस. मागील काही दिवसांपासून पावसाचा जोर वाढू लागला असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज रायगड जिल्ह्यामधील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. जोरदार पडत असलेल्या पावसामुळे रायगड जिल्ह्यातील मुख्य नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. महाड पोलादपूर तालुक्यामधील देखील नद्यांची पातळी वाढलेली आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर नद्यांना मोठ्या प्रमाणात पाणी येण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावला असून लावणीच्या कामांना वेग आला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Raigad जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाचा जोर आज सकाळपासून वाढला असून पावसाची रिमझिम ही सुरूच आहे. नद्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये देखील वाढ होण्यास सुरुवात झालेली आहे. पावसाचा जोर जर वाढतच राहिला तर मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी येऊन नदीला पाणी देखील वाढण्याची शक्यता निर्माण केली जात आहे. जोरदार पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. मात्र शेतकरी वर्ग सुखावला असून लावणीच्या कामांना वेग आलेला आहे.